S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आई, वडील आणि मुलगा किंवा मुलगी या त्रिकोणी कुटुंब व्यवस्थेचा मोठा परिणाम सध्या पाहायला मिळत आहे. मूल रडले की त्याला उचलून घेण्यास कुणाकडे वेळ नाही. त्यामुळे मुलाचे रडणे थांबविण्यासाठी आपण त्याच्या हातात मोबाईल देतो. मात्र हाच मोबाईल मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. मोबाईलमुळे मुलांची विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता कमी होत आहे. ते रील्समधून मातृभाषा सोडून जपानी आणि चिनी भाषा शिकत आहेत. डॉक्टर आता रील्सच्या शैलीने त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. जास्त स्क्रीन टाईममुळे मुले ऑटिझम आजाराला बळी पडत आहेत. रील्स बघत असल्याने आई-वडिलांना त्यांची भाषा समजण्यास अडचण निर्माण होत आहे. तर ओ पी रायचंदानी, मानसोपचार तज्ज्ञ म्हणतात, स्क्रीन टाईम वाढल्याने सात वर्षांपर्यंतच्या मुलांना ऑटिझमचा त्रास होत आहे. त्यांच्यात भाषेचा विकास होत नाही. पडद्यावर दिसणाऱ्या भाषेतील शब्द ते बोलू लागतात. अशी अनेक प्रकरणे समोर येत आहेत. एका नोकरदार जोडप्याने आपल्या दीड वर्षाच्या मुलासाठी घरात नाणी ठेवली होती. मुलगा रडायला लागला की ती त्याला मोबाईल देई. सहा ते सात तास तो मोबाईल बघत असे. तसेच मूल चार वर्षाचं आहे, पण त्याला हिंदी बोलता येत नाही. रीलमध्ये येत असलेल्या भाषेप्रमाणे तो चिनी जपानी भाषेच्या शैलीमध्ये संवाद साधत आहे. मोबाईलच्या वापरामुळे मुलावर अनेक परिणाम होत आहेत. मानसिक आणि शारीरिक विकास थांबतो. मुलांचा विकास पूर्णपणे होण्यास अडथळे निर्माण होतात. शारीरिक विकासासाठी आवश्यक असणारे खेळही तो खेळू शकत नाही. त्याला सामाजिक, कौटुंबिक भावना समजत नाहीत.